मिरजेत मुस्लिम समाजाने गणेशोत्सव झाल्यानंतर पैगंबर जयंती साजरी करण्याचा निर्णय घेतला आहे. नऊ सप्टेंबर रोजी पैगंबर जयंती मिरवणुकीचे आयोजन, सामाजिक सलोखा जपलाय. हिंदू मुस्लिम ऐक्याची परंपरा अखंड. मिरजेतील हिंदू मुस्लिम बांधव एकत्र येऊन कोणताही सण उत्सव साजरा करण्याची परंपरा अखंड आहे. हजरत शमणा मिराज साहेब यांचा उरूस, मोहरम किंवा गणेशोत्सव, दिवाळी सण असो वा सगळे या सणात सामील होऊन सण आनंदाने साजरा करतात. ही परंपरा अखंड ठेवून जेव्हा जेव्हा गणेशोत्सव आणि पैगंबर जयंती हे सण एकत्र आले त्यावेळी मुस्लिम बांधवांनी एकमेकांच्या सणाचा आदर करून दोन ते तीन दिवसांनी सण साजरा करण्याचा निर्णय घेऊन सामाजिक सलोखा जपला आहे. यावर्षी गणेशोत्सव काळामध्ये पैगंबर जयंती सण आल्याने मुस्लिम बांधवांनी दिनांक नऊ सप्टेंबर रोजी पैगंबर जयंतीची मिरवणूक काढण्याचा निर्णय घेतला. मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी त्यांच्यासोबत मुस्लिम समाजातील ज्येष्ठ आणि पैगंबर जयंती मिरवणूक समिती यांची बैठक झाली. यावेळी प्रणील गिल्डा यांनी मुस्लिम बांधवांच्या निर्णयाचं स्वागत केलं. आज ही माहिती अजगर शरीक मसलत यांनी दिली आहे.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. आमच्याकडे अ, यावर्षी गणेशोत्सव दोन हजार पंचवीस सोबतच हजरत मोहम्मद पैगंबर जयंती हे दोन्ही उत्सव, अ, विशेषतः विसर्जनाचा दिवस, दहावा दिवस आणि अ, मोहम्मद पैगंबर जयंती हे एकाच दिवशी सण साजरे करण्यासाठी दोन्ही समाज अ, आनंदी आणि उत्साही आहेत. यामध्ये अ, मुस्लिम समाजाचं विशेष अभिनंदन आणि कौतुक आहे की त्यांनी मागच्या वर्षी जसं सहकार्य प्रशासनाला आणि जातीय सलोखा ठेवण्यासाठी केलं होतं, त्याच पद्धतीने यावर्षीसुद्धा समाजातील सत सर्व प्रतिष्ठित नागरिक, जुलूस कमिटी या सर्वांनी अ, निर्णय असा घेतलेला आहे की अ, पाच तारखेला हजरत मोहम्मद पैगंबर जयंतीची मिरवणूक जुलूस न काढता तो पुढे काढण्यात येईल आणि सर्वानुमते त्यांनी अ, नऊ तारीख मंगळवार अशी ठरवलेली आहे. त्याबद्दल SANGLI जिल्हा पोलीस प्रशासनाकडून त्यांचं विशेष अभिनंदन.
सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा पैगंबर जयंती मिरज शहर जुलूस कमिटीतर्फे जोरात साजरी करण्यात येणार आहे. पैगंबर जयंती ही पाच तारखेला असल्यामुळं त्याच दिवशी गणपतीचा दहावा दिवस आहे. यामुळं पैगंबर जयंती मिरवणूक मिरवणूक काढण्यामध्ये काही अडचणी येत होत्या, म्हणून पोलीस प्रशासन आणि मुस्लिम समाजाचे प्रमुख कार्यकर्त्यांची या ठिकाणी मिरज शहर पोलीस ठाण्यामध्ये चार ते पाच वेळा बैठक झाली. तसेच स्वतंत्र मुस्लिम समाजाने सुद्धा चार पाच बैठका घेतल्या. यानंतर आम्ही पाच तारखेलाच मिरवणूक काढणार असा अर्ज मिरज शहर पोलीस स्टेशन स्टेशनला दिल्यानंतर या ठिकाणी पी I Raskar Saheb, D Y S P Gilda साहेब यांनी आम्हाला त्या दिवशी काही अडचणी येणार ते समजून सांगितल्यानंतर या ठिकाणी मिरज शहर जुलूस कमिटी आणि सर्व मुस्लिम समाजाच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये एकमुखाने असं ठरलेलं आहे की येणारा गणपती आणि पैगंबर जयंती हे दोन्ही सण आनंदात आणि शांततेत साजरं झालं पाहिजे, याच्यासाठी एक मार्ग काढायचा म्हणून आम्ही आठ तारखेला सोमवारी मिरवणूक काढणार असे या ठिकाणी मागणी केली होती. मात्र त्या दिवशी सुद्धा अडचण येणार असून सर्व रस्त्यावरचे मार्गावरचे जे गणपतीचे मंडळ असतील ते सर्व मोकळे करून झेंडे बिंडे काढून घ्यायची जबाबदारी पोलीस प्रशासन घेतल्यानंतर आम्हाला पुन्हा विनंती करण्यात आल्यानंतर आम्ही या ठिकाणी मिरज शहर जुलूस कमिटी आणि मुस्लिम समाजाच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या बैठकीत ठरलेल्यानुसार मंगळवार दिनांक नऊ रोजी सकाळी नऊ वाजता बारामाम दर्ग्यापासून जुलूसची मिरवणूक काढण्याचा निर्णय घेतलेला आहे. तरी मी सर्व मुस्लिम बांधवांना या ठिकाणी या माध्यमातून आवाहन करतो की या वर्षीची पैगंबर जयंतीची मिरवणूक मंगळवार दिनांक नऊ रोजी निघणार आहे, तरी सर्व मुस्लिम बांधवांनी या मिरवणुकीमध्ये सहभाग घ्यावा असे मी आवाहन करतो.
Bureau report, S B N Marathi, Miraj.